नमस्कार श्रोते हो. उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण, लेखक डॉक्टर वि. रा. आपटे या ग्रंथाचे अभिवाचन करत आहोत. हा ग्रंथ सरकारने गौरवलेला, पुरस्कारित केलेला असा आहे. ह्याचे अभिवाचन करणे हे आपल्यासाठी अतिशय भाग्याचे आहे. कठोपनिषदांचा अभिवाचन आपण करत आहोत. यात अध्याय एक वल्ली तिसरी याकडे आपण आज वळणार आहोत. आपणा सर्व श्रोत्यांना माझे सविनय सादर अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. याची सुरुवात आपण एका रुचेनीच करूया. आत्म्याची गूढ गुहास्थाने. ऋतं पिबन्तौ सुकृतस्य लोके गुहां प्रविष्टौ परमे परार्धे छायातपौ ब्रह्मविदो वदन्ति पंचाग्नयो ये च त्रिनाचिकेताः. या mrityulok सत्कर्म फल भोगणारे, पिबंत पिणारे जे पंचाग्नी आणि त्रिनाचिकेत दोन्ही गूढ जागी परमाच्या अर्ध्या भागात प्रविष्टो प्रवेश करतात. ब्रह्मज्ञानी म्हणतात ते ऊन सावलीसारखे आहेत. पंच ज्ञानेंद्रियांचे, पंच कर्मेंद्रियांचे असे जे पंचाग्नी आहेत व त्रिनाचिकेत हे गूढ अशा जागी शरीरामध्ये राहतात. आत्मा, जीव व मन या तीन सूक्ष्मतम अशा तत्वांनाच त्रिनाचिकेत असे म्हटले आहे. ज्या गूढ जागी ते राहतात त्या गुहा परमपरार्ध आहेत. परमभाग म्हणजेच हृदय, जेथे रक्ताभिसरण चालते तेथे अपेक्स बीट या भागात त्यांचे अंतर्गत खळगा असावा असे स्थान आहे. तेथे जीव वा प्राण आहे व आत्मा आणि मन हे दुसरे हृदयच म्हटले पाहिजे. ते मेंदूची चौथी खोली, ज्याला ब्रह्मरंध्र म्हणतात, टाळू म्हणतात, तिथे असतात. या मेंदूचे दोन भाग पुढून मागे आढळतात व इतर तीन खोल्या म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड व्हेंट्रिकल्सही अशाच महत्वाच्या कामासाठी वापरल्या जातात. हा पूर्ण संशोधनाचा भाग आहे. या सर्व ठिकाणी जे अंतरावरण असते ते सर्वात सुकोमल, सुसंवेदनाक्षम व खास निर्माण केलेले असते. तेथे आत्म्याच्या प्राणाचा वास होणार असतो ना.
त्याचे कार्य त्या देहासाठीच नव्हे तर एकूण सर्व जगाच्या सर्व घडामोडीशी सुसंगत व सहकार्य देणारे असते. ते कार्य पेशीचे असो वा ब्रह्मांडाचे असो, यामागे फार मोठे तत्व सर्व ठिकाणी सारखे असते, ते ब्रह्मतत्व होय. नाचिकेताग्नी पूल आहे. यस्सेतुरीजानानामक्षरं ब्रह्म यत्परम अभयंति तीर्षतां पार नाचिकेत शकेमही. जो यज्ञ करणाऱ्यांचा सेतू आहे, जे अक्षर ब्रह्म आहे, तरुण जाऊ इच्छिणाऱ्याचे निर्भय पैल आहे, त्या नाचिकेतास आम्ही जाणावयास समर्थ होऊ, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. आत्मा म्हणजेच हा वैश्वानर, अर्थातच नाचिकेता नावाचा अग्नी आहे. तेच कधीही नाश न पावणारे म्हणजे अविनाशी ब्रह्म आहे. हे शरीर धारण केल्याने त्यास नाचिकेताग्नीस आहुती देऊन यज्ञ पुरा होतो. हा यज्ञ करणाऱ्यांना त्रिगुणाच्या मृत्युलोकाच्या पलीकडे नेणारा हा पूल आहे असे म्हटले आहे. या अग्नीनेच mrityulok तरून देवलोकात तो आत्मा जाऊ शकतो व तेथे आपल्या सत्कर्मांची फळे अतीव आनंदात तो भोगतो. तेथपर्यंत हा अग्नी नेतो. जे अक्षर ब्रह्म आहे ते म्हणजे परम ओंकार स्वरूप, तेथ पावेतो हाच नेतो व आत्मा देवलोकातील कर्मफले उपभोगल्यावर ओंकारात त्या आत्म्याचे संमेलन होते. त्यानंतर पुन्हा या मर्त्य व अन्य लोकात त्या आत्म्याचे येणे जाणे देहाश्रित होऊन देहाबरोबर कर्मफलांचे सुखदुःखांचे भोग भोगणे संपते. जसे पाऱ्याचा अंश पाऱ्यात मिसळतो, हवा हवेत मिसळते, तशी पुनरपि जननम पुनरपि मरणम ही भीती राहत नाही. यासच पैल तीर म्हटले आहे. तो अग्नी पैल तिरी आमच्या आत्म्यास नेण्यास समर्थ होवो. तो आत्मा मृत्युलोकात मृतदेह अग्नीला आहुती म्हणून दिला की सर्वोत्तम आहुती अग्नीला मिळते व येथे सूक्ष्म देह व स्थूल देह यांचा संबंध संपतो.
असा तो सूक्ष्म आत्मा सूक्ष्म देहासह कर्मफलास गुणसह वर्तमान तो सूक्ष्म अग्निसह अत्यंत वेगाने जाणाऱ्या वायूसह योग्यतेप्रमाणे अन्य लोकी पोचतो. तेथील कर्मफल भोगाचे कार्य संपले की अधिक उत्तम लोक त्या आत्म्यास मिळतो व शेवटी पैल तीर येऊन तो आत्मा अनंत सूक्ष्म बनून अनंत अशा परमात्म्यात मिसळतो, एक रस होतो. तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. संत तुकारामांनी म्हटलेच आहे, आत्मा हा सारथी आहे. आत्मानौ रथिनौ विद्धि शरीर रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहमेव च. आत्म्याला रथिमान, शरीर रथमान, बुद्धीला सारथी व मनाला लगाम समज. शरीराचा रथ चालवण्यासाठी आत्म्यासारखा दुसरा उत्तम रथ चालवणारा कोण समर्थ आहे? असे ते शरीर विनाशी, पण आत्मतत्वे अविनाशी असतात. ते ते सर्व गुणांनी युक्त असतात. आत्म्यालाही गुण आहेत, म्हणून त्याला पदार्थत्व देणे भाग आहे. ते ज्ञानमय असते, वस्तुमय नसते. त्यामुळे साकारता निराकारता दोन्ही गुण तेथे संभवतात. सूक्ष्मतमतेमुळे ते स्पष्ट होत नाही. असा विषय अतिशय सूक्ष्म आहे. जेवढा कळला तेवढा लिहिला. त्या पुढील स्वरूप समजून घेणे असेल तर भक्तीने तुमच्या प्रज्ञेला साकडे घाला. बुद्धी ही ज्ञानाचे अधिष्ठान, आत्मा ही ज्ञानच केवळ. त्यामुळे शरीर रथाचे सारथ्य बुद्धी व आत्मा व पर्यायाने ज्ञानमयता करते व ते उचित होय. मनाचा लगाम मनाला आवर घालून वापरणे हे बुद्धी वा आत्मा ज्ञानपूर्ण रीतीने करतो. यात आत्म्याकडे रथीची भूमिका आहे, पण रथीहून कुशल सारथी हवा. अर्जुनाला अनेक कठीण प्रसंगात भगवान सारथी मिळाले. न होऊन काय झाले असते याचा विचार करा. कर्णराज सेनापती झाले. सर्वश्रेष्ठ पराक्रमी शल्यासारखा सारथी मिळाला. कर्णाचा पाणउतारा करून त्याला तेजोहीन करण्याचेच काम जणू शल्याने केले. आपण असे म्हणू शकू, बुद्धी ज्ञानाने सारथ्य करते, ते रथी म्हणून आत्म्याचे कार्य ज्ञानाचे असल्याने परस्पर पूरक व यशाला नेणारे आहे. इंद्रियाणि ह्यानाहुर्विषयांस्तेषु गोचरान आत्मेंद्रिय मनोयुक्तं भोक्तेत्याहुर्मनीषिणः. इंद्रिय घोडे म्हटले आहेत, त्यांच्यातील विषय हे फिरण्याचे प्रदेश असे म्हटले आहे. इंद्रिये व मन यांनी युक्त आत्मा भोगता आहे असे विचारी लोक म्हणतात, असा अर्थ या मंत्राचा आहे. मागील रुचेतील रथाची कल्पना यामध्ये विस्तारली आहे. या दोन रुचात असे अक्षर आहे, मला वाटते ते ओमचे निदर्शक आहे. काही राम उपासक एक दोन वाक्ये झाली किंवा श्लोक झाला की श्रीराम म्हणतात, काही ओम असेही म्हणतात. ती त्यांची सवय असते. आज टिळक टॉकीजला ओम दिल अपना प्रीत पराई ओम हा चित्रपट लागला आहे. ओम असेच बोलत असतात. त्यांचे सारेच बोलणे त्यामुळे अर्थहीन झाले तरी मंत्रमय होते. हे विनोदातील अध्यात्म होय. पंचकर्मेंद्रिय पंचज्ञानेंद्रिय यांना रथाचे अश्व असे म्हटले आहे. त्यांची कार्य करण्याची शक्ती अश्वशक्तीच होय, त्यामुळे शरीर कार्य करते. माझे सध्याचे लिहिण्याचे काम व विचार करणे हेही असेच आहे. काही कर्मेंद्रिये व काही ज्ञानेंद्रिये मिळून हे कार्य होते. त्याला काही शक्ती लागते, ती ऊर्जाही पुरवली जाते. हे अश्व म्हणजे इंद्रिये. इंद्रियांचे जे जे विषय असतील त्यात फिरण्यासाठी विभाग हवा. इंद्रियांचे विषय म्हणजे कानाचा आवाज, नाकाचा घ्राण, वास, डोळ्यांचा जे जे पाहण्याजोगे आहे ते, जे जे स्पर्शण्याजोगे आहे ते ते, वाकचा बोलणे, पंचकर्मेंद्रिये या सर्वांचे विषय जेथपर्यंत जातील तेथवरचा विभाग म्हणजे घोड्यांना हिंडण्याचा प्रदेश. अशा प्रकारे इंद्रिये व सूक्ष्म मन, मन हेही इंद्रियच, त्याचे कार्यक्षेत्र अतिविशाल आहे. कोठे पोहोचू शकणार नाही असा प्रदेश नाही. या सर्वांच्या कार्याचे फल भोगणारा म्हणून आत्मा हा भोगता होय.
अशा प्रकारे विचारी मनस्वी लोक म्हणतात. आत्म्याचे वर्णन सांगावयाचे झाले तर उपमा, उत्प्रेक्षा, विशेषणे सारे सारे काही पदार्थ त्यातील पदार्थत्व सूक्ष्मतेमुळे सहसा दृग्गोचर होत नाही. वाचक निवडावे लागतात. यातच ऋषी मुनींना सुद्धा आत्मा पदार्थवृत्तीचाच वाटतो. तर्क, व्याकरण, न्याय, मीमांसा येथवर जाते. यांच्या पुढे जे आहे ते वक्तुम न शक्यामी. ज्ञानदेवांना ही साकारता अधिक जाणवली. आपले मन बुद्धी एवढे प्रगत नसते. बुद्धी कशाला, श्रद्धेने सुद्धा जाणता येत नाही, ते भक्तीने समजते असे संत म्हणतात. सगुण निर्गुण कासया हा भेद, एकला अभेद वासुदेव. अणुरेणुतून राहिला भरून सकळ संपूर्ण वासुदेव. आत्मबुद्धी मन इंद्रिये विषय वासुदेवमय स्वामी म्हणे. स्वामी स्वरूपानंदांनी म्हणून ठेवले आहे. यस्त्व विज्ञानवान भवत्ययुक्तेन मनसा सदा तस्येन्द्रियाण्यवश्यानि दुष्टाश्वा इव सारथेः. अस्थिर मनात इंद्रियांचे घोडे उधळतात. ज्याला विशेष ज्ञान नसते, ज्याचे मन एके ठिकाणी स्थिर नसते, ज्याची इंद्रिये ताब्यात राहत नाहीत, सारथ्याच्या दुष्ट घोड्याप्रमाणे, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. मनाला लगाम म्हटले आहे. मनच ज्याचे स्थिर नाही आणि ज्याला ब्रह्मज्ञानाचे प्राथमिक धडे नाहीत त्यांची इंद्रिये मन स्थिर नसल्याने त्याच्या कधीही नियंत्रणाखाली येणार नाही. जसे दुष्ट घोडे सारथ्याचे ऐकत नाहीत व चौखूर उधळतात, त्याचप्रमाणे मन स्थिर नाही, संयमी नाही, त्याचं इंद्रियही ऐकणार नाहीत. वाटेल ती कर्मे करतील व त्याची कर्मफळे दुष्टच झाल्याने ती आत्म्याला देहासह भोगावी लागतात असे दिसते. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.